आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंढरपूरच्या आषाढी एकादशी वारीसाठी राज्य परिवहन महामंडळाच्या राज्यातील विविध आगारातून पाच हजार तीनशे एस टी बसचं नियोजन केलं आहे. त्यात सोलापूर विभागामधून अडीचशे अतिरिक्त एस टी बसेस उपलब्ध असणार असल्याची माहिती तेथील आगार प्रशासनानं दिली आहे. राज्यासह कर्नाटक, आंध्र आणि तेलंगणासह परराज्यातील लाखो वारकरी दरवर्षी आषाढी वारीत सहभागी होण्यासाठी येतात. आषाढी वारीच्या धर्तीवर एस टी महामंडळानं ज्येष्ठ नागरिकांसह महिलांसाठी सवलतीतील तिकिटांचे दर जाहीर केले आहेत. पंच्याहत्तर वर्षांवरील नागरिकांसाठी मोफत प्रवास, पासष्ट वर्षांच्या पुढील नागरिकांना अर्ध तिकीट आणि महिलांना पन्नास टक्के सवलतीत प्रवास करता येणार आहे. रेल्वेकडून ज्येष्ठ नागरिकांची तिकीट सवलत योजना बंद केल्यानं वारकरी एस टीला पसंती देताना दिसत आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी सर्वच राजकीय पक्ष कामाला लागले आहेत. त्यात मुंबई महापालिका निवडणुकीकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. शिवसेना ठाकरे गटासाठी ही राजकीय अस्तित्वाची लढाई असणार आहे. यासाठीच ठाकरे गटाकडून विधानसभा निहाय निरीक्षक नेमून नियोजनबद्ध बैठका घेतल्या जात आहेत. या बैठकीद्वारे स्थानिक पातळीवरील संघटन बांधणी, निवडणूक रणनीती, उमेदवार निवड प्रक्रिया आणि कार्यकर्त्यांचं मनोबल उंचावण्यावर भर दिला जात आहे. एकूणच शाखा प्रमुखांना कामाला लागा असे आदेश ठाकरेंनी दिले आहेत. अहमदाबाद विमान अपघातात प्राण गमावलेले गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचे डीएनए जुळला असल्याची माहिती रुग्णालयानं आज अकरा वाजून दहा मिनिटांनी दिली. त्यानंतर त्यांचं पार्थिव कुटुंबाला देण्यात आलं. गुजरातचे आरोग्यमंत्री ऋषिकेश पटेल यांनी दिलेल्या माहितीनुसार विजय रुपाणी यांच्या पार्थिवावर राजकोट या ठिकाणी अंत्यसंस्कार केले जातील. पटेल यांनी दिलेल्या माहितीनुसार आतापर्यंत बत्तीस जणांचे डीएनए जुळले आहेत, तर चौदा कुटुंबियांना त्यांच्या कुटुंबातील सदस्याचं पार्थिव दिलं आहे. अनेक मृतदेह भीषण जळालेल्या अवस्थेत आहे, त्यामुळं डीएनए चाचणी करूनच ते त्यांच्या नातेवाईकांना दिले जात आहे, असंही पटेल यांनी स्पष्ट केलं. न्यूझीलंड संघ पुढील वर्षाच्या सुरुवातीला भारत दौऱ्यावर येणार आहे. या काळात दोन्ही संघांमध्ये तीन एकदिवसीय आणि पाच टी ट्वेंटी सामन्यांची मालिका खेळवली जाईल. या मालिकेचं वेळापत्रक बी सी सी I म्हणजेच भारतीय क्रिकेट नियामक मंडळानं जाहीर केलं आहे. एकदिवसीय मालिका अकरा जानेवारीपासून सुरू होईल आणि शेवटचा सामना अठरा जानेवारीला खेळवला जाईल. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी प्रसारित होईल. नमस्कार.